नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आटपाडी तालुक्यातील राजेंद्र अण्णा देशमुख यांची उमेदवारी कायम राहिल्याने आता बाबर व पाटील गडी आटपाडीतील आपल्या कार्यकर्त्यांवर लक्ष ठेवून असताना युवा नेते अमोल भाऊ यांनी आटपाडी तालुक्यातील राष्ट्रवादीला खिंडार पाडल्याचे सांगितले. आटपाडी तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी सरपंच सदस्य समिती कल्लाप्पा कुटे, नाना नवनाथ कुटे, अमोल शेठ कुटे यांच्यासह लोणारी समाज बांधवांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली व युवा नेते अमोल बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर प्रवेश केलाय. यावेळी तुकाराम कुटे, लक्ष्मण कुटे, दिगंबर कुटे, अजिनाथ कुटे, बाळासो कुटे, अक्षय कुटे, गणेश कुटे, विकास कुटे यांचा सत्कार केला. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला असून त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. खानापूर आटपाडी खरी लढत ही शिवसेना व राष्ट्रवादीतच होत आहे. अगोदरच तानाजीराव पाटील यांचा भक्कम पाठिंबा असताना आता परत राष्ट्रवादीतून कार्यकर्ते येत असल्याचे आटपाडीत शिवसेना मोठे येईल अशा चर्चा होत आहे.
ज्येष्ठ नेते, वारकरी संप्रदायाचे भक्तिगण आणि ज्येष्ठ नेते, पंचायत समितीचे माजी सदस्य कल्लाप्पा नाना कुटे यांचा आपल्या शिवसेनेमध्ये आपले नेते तानाजीराव पाटील अध्यक्ष आणि अमोलदादा बाबर यांच्या उपस्थितीत जाहीर असा प्रवेशाचा कार्यक्रम आज इथे होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले नेते अध्यक्ष आणि अमोलदादा, तसेच त्यांच्या समेत आलेले सगळे सरपंच, अरविंद चेअरमन.